नेहमी मी ठरवते बघा, तेलकट तेवढं काही खायचं नाही, पण घरात भजी, वडा किंवा साधा पापड जरी तळला की नाही तरी काय तोंड आपलं गप्प बसत नाही. करत करतच बघा दणका असतोय, मग असं वाटतं की तोंडाला तेवढी चिकटपट्टी लावली पाहिजे. तर इथं मी मिनी समोसे आज बघा बनवून घेतलेत आणि हे समोसे मी काही तेलात तळणार नाही आणि यासाठीच का नाही ट्रू टर्टल कंपनीचा हा मी एअरफ्रायर मागवलाय. याच्यात मी फक्त एक ब्रश बघा तेल वापरून मनाला वाटल ते माझ्या बनवू शकते, अगदी हेल्दी आणि टेस्टी सुद्धा. तर यामध्ये साडेचार लिटरची बघा बास्केट मिळते, तर खूप काही आपण याच्यात बनवू शकतो. आतमध्ये एक स्टँड आहे जे इझिली वर काढता येतं, पुन्हा ठेवता येतं. याचा डिजिटल टच पॅनल बघा वापरायला किती सोपा आहे. याच्यात आठ फीचर्स पण दिलेत, त्याच्यात बरंच काय बाय आपण बनवू शकतो, cake, biscuit, French fry, chicken, अमुक तमुक. तर बास्केटमध्ये जराशा गॅपनं बघा मी इथं सगळे समोसे ठेवून दिलेत, वरून एकच ब्रश तेलाचा फिरवलाय. आता याला सेट करायला बघा बटन स्टार्ट करायचं, मग टेम्परेचर लावायचं आहे. टेम्परेचर लावलंय मी ते एकशे ऐंशी डिग्री आणि मग टाइम लावायचा आहे. टाइम लावलाय बघा पंधरा मिनिटं, मग स्टार्ट करायचं. तर पंधरा मिनिटानंतर किती भारी आपले इटुकले पिटुकले बघा समोसे तयार झालेत. तर इथं मी कांदा भजी पण असेच करून घेतले, एकशे ऐंशी डिग्रीला पंधरा मिनिटं सेट करून. भजी पण खूप भारी झालेले, कलर पण मस्त आलाय. आता किती पण भजी खा आणि किती पण समोसे खा, तेलाचं नो टेन्शन, वापरायला पण किती सोपं आहे की नाही बघा. तर तुम्हाला पण हा ट्रू टर्टल कंपनीचा जर एअर फ्रायर घ्यायचा असेल तर ऑनलाईन ॲमेझॉनवरून ऑर्डर करू शकता किंवा त्यांच्या वेबसाईटवरून पण मागवू.